सुप्रभात मित्रांनो, कसं आहे सगळे? मी मस्त मजेत. आज आपण आले आपल्या शेतात. हे बघा इकडे आणि इकडे हे बघा ह्या ठिकाणी इकडे मी आज आळवणी करणार आहे दुसरी. मागल्याने त्याच्या मागल्या सोमवारी ना पहिल्या आळवणी केली, त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही. आज म्हटलं वेळ आहे तर म्हटलं व्हिडिओ बनवूया, तुम्हाला दाखवूया कसं कसं आळवणी करतो इथे. चला आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. तुम्हाला दाखवतो मी काय काय औषध आणले सोडण्यासाठी आणि कसं सोडते दाखवतो तुम्हाला. तर गाईज हे बघा, हे मी औषध आणले, हे बघितलं का? हे औषध आणले मी, ह्युमिकान म्हणून औषध आहे, हे औषध आणले. त्यानंतरनं हे एक औषध आणले, बघा काय नाव आहे. तर गाईज हे आणले पावडरची पिशवी, जे किसान म्हणून आहे. तर हे काय मी सोडणार आहे, ह्या मी बाटलीत ना आठ लिटर, म्हणजे हे माझा लिटरचा तांब्या आहे, ह्या लिटरने मी ह्या बाटलीत ना आठ लिटर पाणी घेऊन हे सगळं ह्यात मिक्स करून असं दहा पंप करणार आहे आणि ह्या पंपाने मी सोडणार आहे. ह्या पाईपातून, ह्या पाईपातून ह्या चाबीतून सोडणार आहे. मी तुम्हाला दाखवतो कसं सोडतो ते. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. मी सगळं मिक्स करून घेतो. तर काय जे काही मी असं तयार केले दहा पंपाचं, ह्यात हे पंप आता एक मी ह्यात घातले, एक लिटर मी वाटले यात, आणि हे मी पंप चालू केला आहे आणि इथं मी जोडले असं, इथून चालले आणि पूर्ण सगळे शेतात पसरणार. इथने पाईपानं जाऊन मेन लाईन पूर्ण या सगळ्या शेतात पसरणार, प्रत्येक बुडक्यात जाणार. म्हणजे जे जे ऊसाचे बुडके आहेत ना, ते बुडक्यातने ते जाऊन ठेम ठेम पडणार, असं काय सिस्टम आहे. तर हे सगळं सपवितो तुम्हाला भेटतो. तर काय हे बघा, असं काय हे हे ठिकाणी ठेम ठेम पडायला लागले. हे बघा ह्यातनं ना असं सगळीकडे ना पसरते सगळं आणि पूर्ण त्याकडे पण ना सगळं आळवणी होणार आहे जी. हे बघा असा काय विषय आहे. तर ते सपून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. गाईज हे मी सपिलं, हे बघा बाटली मोकळे आणि हे लास्ट पंप चालू आहे, हे बघा इथपर्यंत आहे. हे संपले की आता बंद करायचं आणि मग घरी जायचं. आणि हे आपलं असं कंटिन्यू दोन दिवस चालू ठेवायचं पाणी आणि दोन तीन दिवसानं परत बंद करायचं, म्हणजे बरोबर त्याला लागू होते. म्हणजे कसं पाणी कंटिन्यू चालू ठेवलं की मग ते आपण जे आपण टॉनिक दिले ना, आळवणी केली आहे ती वाया जाते. त्यामुळं दोन तीन दिवस पाणी सोडायचं आणि मग त्यानंतर बंद करायचं, म्हणजे ते लागू होते त्याला. तर आपला व्हिडिओ एंड करूया. काहीच इतकंच काय होतं या व्हिडिओमध्ये. मी शेतात आलो होतो ते तुम्हाला दाखवलं मी काय करायलोय. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. असंच एक व्हिडिओ घेऊन परत भेटतो, तोपर्यंत बाय बाय.